आणि शाळा मुलांना शिकवलीच पाहिजे, घरी ठेवू नका. तर त्याच्या शाळेवरती मी एक गीत रचलेलं आहे, ते म्हणून दाखवत आहे. आदिवासी बाळा तू शिकून पुढे जा शाळा, या शिक्षणाची किमया न्यारी, शिक्षण तिसरा डोळा. आदिवासी बाळा तू शिकून पुढे जा शाळा. पहा डॉक्टर आंबेडकर, नाव गाजत या जगभर, असा मिळविला अधिकार, भारताचा शिल्पकार. शिकून सवरून मोठा वैबा, नको राहूस अडाणी गोळा. आदिवासी बाळा तू शिकून पुढे जा शाळा. शहरामध्ये शहर भगूर, तेथे जन्मिला सावरकर. बोटीतून झाला पशार, त्याने केला समुद्र पार. शिकून सवरून मोठा होय बा, अज्ञानाचा सोड तू चाळा. आदिवासी बाळा तू शिकून पुढे जा शाळा. राष्ट्रपिता महात्मा गांधी, जीवनाची लावली बाजी, या स्वातंत्र्यासाठी रक्ताच्या सांडल्या गाठी. शिकून सवरून मोठा वैबा, नको राहूस अडाणी गोळा. आदिवासी बाळा तू शिकून पुढे जा शाळा. गावामध्ये गाव देवगाव, तेथे जन्मला राघोजी राव. त्याला नव्हता कुणाचा भ्याव, नाही दिला कुणाला भाव. शिकून सवरून मोठा वैबा, नको राहूस अडाणी गोळा. आदिवासी बाळा तू शिकून पुढे जा शाळा. लेखक कवी एकनाथ सांगे शिक्षणाची मात, आलो मानव जन्मात, शिकून सवरून मोठा होऊ त्यात. शिकून सवरून मोठा वैबा, नको राहूस अडाणी गोळा. आदिवासी बाळा तू शिकून पुढे जा शाळा. जय हिंद, जय महाराष्ट्र.